Gharat Ganpati हा चित्रपट जो आहे असं काहीतरी करून दाखवत आहे जे की बाकी जे दोन रिलीज झालेले चित्रपट आहे या आठवड्यामधील त्यांना देखील जमलं नाही. मी कशामुळे म्हणत मी कशामुळे म्हणत आहे असं, त्याचं कारणही तसंच आहे बघा की आता विकेंडची तीन पहिल्या तीन दिवसाची म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडची दोन्ही चित्रपटाची कमाई जर सांगायला गेला कोणते दोन, तर lifeline आणि Babu या दोन्ही चित्रपटांनी पहिल्या तीन दिवसामध्ये कमवले होते बघा. Lifeline या चित्रपटाने दहा लाख कमवलेले आहेत, तर हीच कमाई Babu चित्रपटासाठी एकवीस लाख रुपयांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. असं या दोन्ही चित्रपटाची मिळून कमाई झालेली आहे एकतीस लाख रुपये आपल्या पहिल्या विकेंडला पहिल्या तीन दिवसासाठी. परंतु एकतीस लाखाची कमाई जर सांगायला गेलं तर gharat Ganpati या चित्रपटाने त्याच्या नवव्या दिवशी फक्त एकाच दिवशी एकतीस लाख रुपये जे ते कमवलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही समजू शकता gharat Ganpati या चित्रपटाचा चित्रपटाचा दुसरा विकेंड असूनही त्या चित्रपटाचे फक्त एकाच दिवशी जवळपास कमवलेले आहेत एकतीस लाख रुपये. त्यामुळे हा चित्रपट जो आहे टोटल रेकॉर्ड ब्रेक करत आहे मी असंच म्हणेल या आठवड्यात रिलीज झालेल्या चित्रपटांचे. आणि मागील आठवड्यात जे रिलीज झालेले चित्रपट आहेत त्यापेक्षाही चांगले कलेक्शन करत आहे मी असंच म्हणेल. आता टोटल जर कमाई सांगायला गेलं तर gharat Ganpatiची कमाई दोन कोटी ऐंशी लाखाच्याही पुढे जे आहे ते गेलेली आहे. तर तुम्ही या मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.